तर नमस्कार मंडळी, आज काय दिप्याचा फोन आला की आपल्या घरापासला बंधारा एकदम भरून वाह्या लागलाय, तर ये बंधाऱ्या. तर आलो बंधाऱ्या, तर माझ्या आधीच दिप्या येऊन बंधाऱ्यावर थांबलेला. तर काय काटकीने एकदम पाणी साफ बीप करायला लागलेलं दिप्या. तर तेवढ्यात म्हणला दिप्या, तोक तोक पाण्यात खेकडा दिसतोय. चालतंय म्हणलं, कुठं बघूया कुठं आहे खेकडा. तर बघितला तर खेकडा खरंच मोठा लाट खेकडा होता पाण्यात. तर एकदम मोठा खेकडा होता. दिप्याला तेवढ्यात काय झालं, तेवढ्यात म्हटला दिप्या चला आपण खेकडं पकडतात. तर चाललो आम्ही खेकडं पकडाय, उतरायला लागलो बंधाऱ्यात एकदम. म्हटलं आज काय एक ना एक बंधाऱ्यातलं खेकडं पकडून मस्तपैकी खेकड्याची कढी करून खाऊया. तर चाललो दिप्या मी. दिप्या तर माझ्या पुढं असा पळत होता की काय बंधाऱ्यातला आज एक पण खेकडं जवळपासचं काय ठेवत नाही. तर चालतं चालत चालत आम्ही चाललो, उतारलो बंधाऱ्यात खाली. तर हे बघा दिप्या कसा पुढं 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 पळत चालला एकदम. तर हे कसा भर गच्च भरला, यंदा पाऊस गच्च झाला, त्यामुळे आपल्याला पाण्याचं काही टेन्शन नाही, त्यामुळे बंधारा एकदम गचगचीत भरला या. चालतंय दीपकला म्हटलं खेकडं तर पकडायचं नियोजन केलं तर खेकडं ठेवायचं कशात. तेवढ्यात दिप्या आला संडाचं चिंपाट घेऊन हलवत त्याच्यात ठेवायचं म्हणून. त्या कोपऱ्यात आम्हाला दिसला खेकडा. तर दीपला म्हटलं चल पकडता खेकडा. तर दिप्या म्हणला त्याला आधी काठीनं बाहेर काढ. काठीनं बाहेर काढायला गेलो तर तो खेकडा गेला आतमध्ये. आतमध्ये गेला तो बाहेरच्या बाहेर कवाच्या कवा येईना झाला. तर दिप्याला म्हणलं हे तर काय खेकडा गावत नाही, आपण दुसरीकडे ट्राय करता. तर दिप्या म्हणला चालतं. तर दिप्याचं ऐकून गेलो दुसरीकडे धोंडं उलताय, तर ते काय तिकडं पण गावलं नाही ते खेकडं. मस्त 2-3 धोंडं उलातलं पण काय खेकडंच गावत नव्हतं. आम्हाला बघून खेकडं पळून गेलं, काय समजत नव्हतं. तर दिप्या म्हणला तर बंधाऱ्याच्या वरच्या भागाला बघूया. तर गेलो पाण्यात उतराय तिकडं वर, तर भ्या वाटत होतं पाण्यात पडलो बिडलो तर बुडल बिडल म्हणून. तर तिथं पण 2-4 धोंडं उलाटलं, तिथं पण काय गावलं नाही. दिप्याला म्हटलं शेवटी काय खेकडा आपल्याला गावत नाही. तर ह्या कोपऱ्यातलं तर काय खेकडा निघाला नाही शेवटपर्यंत बाहेर. दिप्याला म्हटलं जाऊया घरी, आता काय खेकडा आपल्याला गावत नाही. तर चाललो घराकडे. तर जाता जाता ही दोन बदकं काय करताना आपल्याला रस्त्यातच गावली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, तर चॅनल नक्की सबस्क्राईब.